षटकारांची आतषबाजी केली होती टुर्नामेंट मधला. राईट हँड ओव्हर विकेटने मारा राहुल यांच्या माध्यमातून. पहिल्या चेंडूवरती रिव्हर्स स्वीपचा फटका दरम्यान रिटर्नला.
दर्यावर्दी प्रतिष्ठानची होणारी स्पर्धा ही क्रिकेटची पंढरीसारखी असते आणि त्यामुळे अशा स्पर्धेमध्ये या ठिकाणी आपण संघ उतरायचा. यावेळी मात्र चेंडू जातो आणि चांगले खेळाडू आहेत.
होय. होय.
अर्थातच पुन्हा एकदा जातोय साईकडे.
पहिली
पुन्हा एकदा लगातारचा दुसरा हल्ला बॉल ओव्हर the विकेटने मारा केला जातोय. षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा हलक्या हाताने कट केलाय. वा क्लास फटका सजतोय. पुन्हा एकदा समीर यांच्या माध्यमातून एक धाव पूर्ण केली जाते. त्या ठिकाणी राऊंड विकेटने मारा बबल नाईक साठी. हो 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 बबल नाईक करायला मिळालं होतं. पुन्हा एकदा हेलिकॉप्टर उडवलं पाहायचं होईल का रितांशु पाटील यांच्या माध्यमातून थोडीशी चूक पाहायला आणि बबल यांची.
हा शवले.
आता मात्र घातक फलंदाज आहे बबल. हो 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 सुरेख चेंडू फसवलाय, पाहायचंय.
पहिला चेंडू यावेळी मात्र उजव्या यष्टीच्या खूपच बाहेरचा चेंडू, अवांतर चेंडू.
सव्वा धंदे.
वीस पर्यंत मदत.
पुन्हा एकदा ऐश्वर्य सुर्वे राईट हँड ओव्हर मारा करतोय. पहिला चेंडू यावेळी मात्र हा मात्र सुंदर चेंडू होता. चेंडू पडल्यानंतर थोडासा फटा गोलंदाज राजेश सोरटे.
थो जा.
पुन्हा एकदा ऐश्वर्यचा दुसरा चेंडू यावेळी मात्र उजव्या यष्टीच्या बाहेरचा कोकणस्थ हा रत्नागिरी बिलॉंग करणारा संघ.
कोच आहे तो.
पुन्हा एकदा ऐश्वर्य सुर्वेचा पुढचा चेंडू यावेळी मात्र सुंदर धावगती उजव्या हाताने मार करतोय. यावेळी वन बाउन्स टू बाउन्स या ठिकाणी कलेक्शन केलं जात आहे. भूषण म्हणजेच भूषण गोळे. पुन्हा एकदा ऐश्वर्य सुर्वे यावेळी मात्र चेंडू जातोय सीमारेषे बाहेर. या षटकारात धावसंख्या बदलली. धावसंख्या पोहोचतात ती म्हणजेच एकोणतीस पर्यंत बदल. यावेळी मात्र उजव्या यष्टीच्या बाहेर पर्यंत. पुन्हा एकदा ऐश्वर्याचा पुढचा चेंडू यावेळी मात्र ब्लॉक तो चेंडू होतो. नीट सकल नाही सिंधुदुर्ग.
त्याची जागा तीच आहे कायम.
हम्म.
षटकातील पहिला चेंडू राऊंड विकेटने मारा बबल नाईक साठी. षटकाचा खेळ चालू असताना पाहायचंय राऊंड विकेटने मारा भूषण. पुन्हा एकदा बबल याचा फटका सध्या पाहायचंय स्वामी पावसकर झेल घेण्याचा प्रयत्न प्रयत्न बसलाय, चेंडू चाललाय सीमारेखा पार. भूषण गोळे यांच्या षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा बबल याचा फटका सजलाय, परंतु ताकद कमी, झेल पकडला जाईल. बबल नाईक याचा खेळ संपतोय. दुसरा धक्का खेळण्यासाठी दाखल झाला होता आणि तदनंतर आता मात्र आम्ही कोकणस्थ या संस्थेच्या माध्यमातून या खेळाडूला पुन्हा एकदा या मैदानात उतरण्याची संधी दिली जाते. हिंगुर्लेकर तितकाच घातक. पुन्हा एकदा फटका सजलाय, डाऊन the ground, पाहायचंय, सीमारेखा पार. षटकातील दोन चेंडूंचा खेळ बाकी. धावसंख्या आपण पाहत आहे एक्केचाळीस. पुन्हा एकदा फटका दर्जेदार, सीमारेखा पार. सहा धावांचा. भूषण गोळे यांच्या माध्यमातून कमबॅक केला जाईल का? पुन्हा एकदा जोरदार वेगवान चेंडू होता, फटका सजवायचा होता, बॅटची कडाई घेते along the carpet cover point रीला पाचारण केले गेले. ऐश्वर्य सुर्वेचा पहिला चेंडू यावेळी उजव्या यष्टीच्या अतिशय पक्ष असा निर्णय येतोय. पुन्हा एकदा ऐश्वर्य उजव्या हाताने मारा करतोय वेंगुर्करसाठी. हा मात्र पुन्हा एकदा त्याच पैसा चेंडू या ऐश्वर्य सुर्वे पुन्हा एकदा वेंगुर्करसाठी उजव्या हाताने मारा करतोय. यावेळी सन्मान द्यावा लागला अर्थातच समीर वेंगुर्करला. अर्थातच त्यांनी ओळखलं की दोन आहे समोर आलाय तो म्हणजे अर्थातच दर्शन बांदेकर, एक जबरदस्त महाराष्ट्रातील हाई गुणवंत खेळाडू. एक अलॉंग the carpet पाहायला मिळतोय, एक धाव धरून मिळतोय. रितांशी चेंडू परत करतोय, तोपर्यंत या ठिकाणी जागा बदलून घेतली ती म्हणजे अर्थातच पुन्हा एकदा या षटकातील पुढचा चेंडू, सुंदर चेंडू, सन्मान द्यावा लागला तो म्हणजे समीरला. अर्थातच लेखक शरीरच्या राहुल जोगाडी यांच्या माध्यमातून पहिला चेंडू आता मात्र नऊ चेंडू दिला जातोय. दंड दंडात्मक कामगिरी केली जाते. असे स्कोरर आपल्याला पाहायला मिळत आहेत अनुज पाटील, अपूर्व पाटील आणि स्कोर बोर्डवरती त्या ठिकाणी सुधीर दाभोळकर आहेत. दरम्यान नो चेंडू, फ्री हिटचा चेंडू होता त्या ठिकाणी माध्यमातून राहुल जोगाडी यांच्या षटकातील पुढचा चेंडू. हो हो सुरेख चेंडू, तितका चांगला फटका पाहायला मिळतोय. लॉंग ऑफ री खर्च करण्यात यश मिळालंय. चांगली गोलंदाजी. समीर याचा कडक प्रहार, चेंडू चाललाय सीमारेखा पार. हो हो पुन्हा एकदा नो चेंडूचा खेळ बाकी असताना फ्री हिटचा चेंडू. हो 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 फ्री हिटच्या चेंडूवरती फटका मिस झालाय समीर वेंगुर्लेकर याचा माध्यमातून कशा प्रकारे फटका सजवला जाईल का? हो हो जोरदार प्रहार, ताकदीचा वापर केला जातोय. चेंडू खूप हवेमध्ये रितांशु पाटील याच्या धावसंख्या पाहायचा एखादा षटकार येईल का? जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न. दोन्ही संघांना शुभेच्छा द्यायच्या. पहिला चेंडू रिव्हर्स स्वीपचा फटका, ऍक्शन रिप्ले आहे का पाहायचा आहे. षटकार येतोय. पुढचा चेंडू राहुल साठी पुन्हा एकदा स्वीट करण्याचा प्रयत्न. ही पॉइंटला त्या ठिकाणी आपण पाहत आहे. दर्शक कुठेतरी मार्कवर शोएब
वाडी पार करायची.
मार्क. आता मात्र नो या ठिकाणी गोलंदाजी करत असताना भावेश शेलार यांच्यावरती फ्रीच्या चेंडूवरती प्रहार केलाय. पाहायचा चेंडू सीमारेखा पार होतोय का? भवन नाईक यांच्या डोक्यावरून त्यांना एकत्रित आणण्याचं काम ते सावंत सर यांच्या माध्यमातून केलं गेलंय. दरम्यान पुन्हा एकदा आव्हान आणि फ्रीचा चेंडू शेलार यांच्यासाठी पुन्हा एकदा फटका सजलाय. फटका सीमारेषा पार. एकवीस. पुन्हा एकदा हलक्या हाताने कट केलाय, सुरेख फटका पाहायला मिळतोय. पाहायचा पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीप लागली तर आबादी नाही तर बरबादी. पहिलो चेंडू बघूया उजव्या हाताने मारो करता. यावेळी डाव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू पंचाने दर्शन बांदेकर उजव्या हाताने मारो करता. यावेळी टप्पा करण्याचा प्रयत्न होता, सन्मान दिल्यानंतर म्हणजे राहुल जोगाडी यांना एक धाव जरूर मिळतात, ती म्हणजेच राहुल भावेश शेलारला. पुन्हा एकदा दर्शन सागर. यावेळी सुंदर फटका, थोडस लेट फटका या ठिकाणी पाहायला मिळतो. चेंडूला नीटचा पाहिला आणि पुन्हा एकदा दर्शन याचा पुढचा चेंडू. यावेळी मात्र चेंडू जातोय पंचांच्या डावातून मारो करता जोगड्यासाठी. यावेळी मात्र रिव्हर्स फटको, चेंडू निश्चितपणे अडवलं जातं सीमारेषेवर आणि जोपर्यंत चेंडू परत येता तोपर्यंत मोठ्या मोठी दालना या ठिकाणी. यावेळी मात्र चेंडू तर त्यांचं दर्शनाक पण माहिती काउंटर आहे का? समीर वेंगुर्लेकर याच्या चेंडूवरती पुन्हा एकदा हासमाने केला. त्याबद्दल आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. समीर वेंगुर्लेकर पुन्हा एकदा फटका साधलाय. या ठिकाणी पाहायचा आहे झेल होईल का? येस, झेल पकडला जातोय भावेश शेलार. नवीन फलंदाज बंड्या मोरे दाखल होतोय. फटका साधलाय, पाहायचा आहे झेल पकडला जाईल का? बरोबर नाही, या ठिकाणी चुकलाय राहुल जोगडिया. पाहायचंय स्विचिंग, फटका दिसतोय. कर्णधार आपण या ठिकाणी येऊन थांबायचंय. राजीव वेळणेश्वर. समीर वेंगुर्लेकर गतीचा पुन्हा एकदा वेगवान चेंडू समीर वेंगुर्लेकरच्या माध्यमातून लो फुलटॉस, दर्जेदार फटका, स्विमिंग बाउंड्री लाईन. ओळख आणि शृंगारतळीतील सुप्रसिद्ध व्यापारी दो भाई दोन तपाही असे यांची ओळख आहे. असे नासिम भाई आणि असीम
तांडेल आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. क्रिकेटच्या मैदानाचं एका षटकाराची आवश्यकता आहे, ती म्हणजे ते आम्ही कोकणाचं प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला. यावेळी मात्र चेंडूचा राहुल
जातो. त्याचप्रमाणे भरत वायंगणकर, शेखर पटेकर, प्रमोद वायंगणकर, आपण सर्वांनी पालशेत गावातील नावं आणखी शिल्लक आहेत, त्याच्यातून द्यावा.
अकरा चेंडू विजयासाठी पाच धावांची गरज आहे. यावेळी मात्र पुन्हा एकदा अर्थातच नितेश या षटकातील दुसरा चेंडू. यावेळी मात्र विजयी षटकार आणि.